खूप छान, खूप छान. एकदा आजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. आजी खूप छान म्हणालात तुम्ही. सो नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. सो आज आपण आलेलो आहे तेजूच्या घरी. अं, त्याचं लग्न आहे आपलं पंचवीस नोव्हेंबरला. सो त्याच्या घरी आज तांदूळ निवडणीचा प्रोग्राम आहे. सो तो काय प्रोग्राम असतो आपण जाऊया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो चला तर मग आपण जाऊया घरी तेजूच्या. सो आपण आलेलो आहे आज तेजूच्या घरी. आज तांदूळ निवडणीचा प्रोग्राम आहे. कोणी सांगू शकेल का मला की हा प्रोग्राम म्हणजे का करतात, कशासाठी वगैरे? म्हणजे ही प्रथा आहे का, म्हणजे कसं सगळ्यांनी एकत्र यावं वगैरे? बरोबर. आजी तुम्ही तुम्ही सांगू शकाल का?
तांदूळ निवडणे, तांदूळ निवडण्याची प्रथा आहे.
प्रथा आहे ती आपण पुढे परंपरा चालू ठेवतोय.
हा, चालू ठेवतोय.
हम्म हम्म खूप छान आहे. तर आजी तुम्ही काय गाणी वगैरे म्हणू शकता का आता?
हा, हो.
हा, तर चला आपण गाणी ऐकूया. तुम्ही म- म्हणाल ना मागून सगळे आजींच्या?
लग्नाची गाणी कोणती आजी?
हो हो, आम्ही म्हणतोय म्हणतोय. सुरू
हा हा हा.
ते जुनाऊरे गेले हो रात्री, ते जुनाऊरे गेले हो रात्री.
करा आजी, सुरू करा.
तेजू नवरे गेले हो रात्री, तेजू नवरे गेले हो रात्री.
पोरगीचं नाव काय? अंकिता नवरी चोरून आणली, अंकिता नवरी चोरून आणली.
अंकिता नवरी चोरून आणली, अंकिता नवरी चोरून आणली.
धावा धावा हो नवरीच्या बापा, धावा धावा हो नवरीच्या बापा.
धावा धावा हो नवरीचा बापा, धावा धावा हो नवरीचा बापा.
आता धावूनी काही मी करू, आता धावूनी काही मी करू.
आता धावूनी काय मी करू, आता धावूनी काय मी करू.
ज्याची होती ती त्यानी हो नेली, ज्याची होती ती त्यानी हो नेली.
ज्याची होती ती त्याने हो नेली, ज्याची होती ती त्याने हो नेली.
केळी सारखी वाढविली, केळी सारखी वाढविली.
केळी सारखी वाढविली, केळी सारखी वाढविली.
जाई सारखी फुलविली, जाई सारखी फुलविली.
जाई सारखी फुलविली, जाई सारखी फुलविली.
माया लाविली व्यर्थ हो गेली, माया लाविली व्यर्थ हो गेली.
माया लाविली व्यर्थ हो गेली, माया लाविली व्यर्थ हो गेली.
तेजू नवरे गेले हो रात्री, तेजू नवरे गेले हो रात्री.
तेजू नवरे गेले हो रात्री, तेजू नवरे गेले हो रात्री.
अंकिता नवरी चोरून आणली, अंकिता नवरी चोरून आणली.
अंकिता नवरी चोरून आली, अंकिता नवरी चोरून आली.
धाव धाव ग नवरीच्या आई, धाव धाव ग नवरीच्या आई.
धाव धाव ग नवरीच्या आई, धाव धाव ग नवरीच्या आई.
आता धावूनी काही नी करू, आता धावूनी काही नी करू.
आता धावूनी काय मी करू, आता धावूनी काय मी करू.
ज्याची होती ती त्यानी हो नेली, ज्याची होती ती त्यानी हो नेली.
ज्याची होती ती त्याने हो नेली, ज्याची होती ती त्याने हो नेली.
केळी सारखी वाढविली, केळी सारखी वाढविली.
केळी सारखी वाढविली, केळी सारखी वाढविली.
जाई सारखी फुलविली, जाई सारखी फुलविली.
गाई सारखी फुलविली, गाई सारखी फुलविली.
माया लाविली व्यर्थ हो गेली, माया लाविली व्यर्थ हो गेली.
माया लाविली व्यर्थ हो गेली, माया लाविली व्यर्थ हो गेली.
बस ना.
खूप छान, खूप छान. एकदा आजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. आजी खूप छान म्हणालात तुम्ही खरंच. अजून तुम्हाला काय म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता बिंदास.
नाकापासून चाफा, नाकापासून चाफा,
नाचाफा सोनचाफा, नाचाफा सोनचाफा.
मधी चंदेलीचा रोपा, मधी चंदेलीचा रोपा,
मध्ये चंदेरीचा रोपा, मध्ये चंदेरीचा रोपा.
आवाज येऊन देत जरा.
चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली. नवरीचं नाव काय?
अंकिता.
चमेलीच्या रोप्याखाली,
अंकिता. अंकिता, नाव विसरतो.
हा.
चमेलीच्या रोप्याखाली.
अंकिता नवरी, अंकिता नवरी, ओ नवरी उभी, अंकिता नवरी, न नवरी उभी.
अंकिता नवरी, नवरी उभी, अंकिता नवरी, नवरी उभी.
पायीच्या साखळ्याने, पायीच्या साखळ्याने,
पाईच्या साखळ्यांनी, पाईच्या साखळ्यांनी.
दिला गरमी भारी पायीच्या साखळ्याने.
पाईच्या साखळ्यांनी, पाईच्या साखळ्यांनी. हिला
पाठीच्या बंधू तू, पाठीच्या बंधू तू,
पाठीचा बंधू तू, पाठीचा बंधू तू.
घाल विंजण्यानी वारा, पाठीचा बंदबा,
पाठीचा बंधवा.
बंदबा, घाल विंजण्यानी वारा, पाठीचा बंदबा.
कठीण आहे, पहिल्यांदाच असं म्हणतो.
खूप छान, खूप छान, मस्त आजी.
गाणं ऐकायचं आहे आजीचं. छान छान. औ टाळ्या वाजवा.
तर अशा प्रकारे मित्रांनो
क्लॅप करा.
मी केली ती ना मजा, आजींना पण खूप छान वाटलं.
हो. ए, मामा, मामाचं पहिलं.
अशा प्रकारे आम्ही मित्रांनो खूप मजा मस्ती केली अं, तेजूच्या तांदूळ निवडलीला.
अरे मामा, हा काय ऐकत आहे?
आणि thank you so much, तुम्ही ब्लॉग एकदम शेवटपर्यंत पाहिलात. सो असा नेक्स्ट ब्लॉग आम्ही नक्की टाकू, तोही तुम्ही बघा.
तू आठवणच त्यांनी दोन
आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
होय की नाही मग? अरे असं पाहिजे.
सो चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.
त्याच्या लग्नाची मला आठवण.